चितळे बंधू.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष praveen gaikwad यांच्यावरती akkalkot मध्ये शाईफेक. संघटनेच्या नावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख असल्याचा आरोप. सात जणांवरती गुन्हा दाखल, तर घटनेच्या निषेधार्थ पंढरपूरमध्ये praveen gaikwad यांच्यावरती दुग्धाभिषेक. आपल्यावरील हल्ला सरकार पुरस्कृत असल्याचा praveen gaikwad यांचा आरोप. हल्ल्याशी भाजपचा काहीही संबंध नसल्याचं बावनकुळेंचं स्पष्टीकरण, तर कसून चौकशी करू, गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांची ग्वाही. मनसेचं इगतपुरीमध्ये आजपासून तीन दिवस शिबिर. जिल्हा आणि राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांना raj thackeray मार्गदर्शन करणार. मनसे प्रमुख काय बोलणार याची उत्सुकता. ठाकरे बंधू केवळ मंचावरती एकत्र, मात्र प्रत्यक्षात कधी, कार्यकर्त्यांना संभ्रम. मनसे नेत्यांची सुद्धा युतीच्या चर्चांवरती चुप्पी, तर गरज पडल्यास एकटं लढू, नांदगावकरांच्या विधानामुळे भुवया उंचावल्या. shiv sena पक्ष आणि चिन्हाच्या प्रकरणी या supreme court मध्ये सुनावणी. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जोयमल्ला बागची यांच्या खंडपीठासमोर सुनावणी होणार. बच्चू कडू यांच्या सातबारा कोरा करा या यात्रेचा आज समारोप. पहिली शेतकरी आत्महत्या झालेल्या चिलगव्हाण इथे देणार भेट. दुपारी जाहीर सभेचं आयोजन. मराठा आरक्षणासाठी manoj jarange patil यांचा एल्गार. एकोणतीस ऑगस्टला अंतरवाली सराटी सोडल्यास मागे फिरणार नाही, जरांगेंचा सरकारला इशारा. महाराष्ट्रामधील वीस हजारांपेक्षा जास्त बार आणि रेस्टॉरंट आज बंद. सरकारने केलेल्या करवाढीच्या निषेधार्थ बार आणि परमिट रूम असोसिएशनकडून राज्यव्यापी संपाची हाक. बिहारच्या मतदार याद्यांमध्ये शेकडो बेकायदा नेपाळ, म्यानमार, बांगलादेशी नागरिकांची नावं. निवडणूक आयोगामधल्या सूत्रांची माहिती. आढाव्यानंतर तीस सप्टेंबरला येणार नवी मतदार यादी. कोकणासह विदर्भामध्ये अतिवृष्टीचा इशारा. पुणे, सातारा आणि घाटमाथ्यावरही पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज. महाराष्ट्रासह उत्तरेकडील राज्यांना सुद्धा अलर्ट जारी. किरकोळ बाजारामध्ये भाज्यांचे दर कडाडले. वाटाणा दोनशे चाळीस तर गवार आणि फरसबी दोनशे रुपये किलो. तर नारळाच्या उत्पादनामध्ये घटल्यामुळे खोबरेल तेलाच्या किमतीमध्ये तीन पटीनं वाढ, प्रति किलो चाळीस रुपयांचा दर.
भारताची बॅडमिंटनपटू सायना नेहवालचा संसार मोडला. पारुपल्ली कश्यपपासून सात वर्षांनी विभक्त. इन्स्टाग्रामवरून सायनाची माहिती. चोवीस वर्षांच्या यानिक सिनरनं विम्बल्डनच्या सेंटर कोर्टवरती घडवला इतिहास. इटलीचा सिनर नवा विम्बल्डन चॅम्पियन. अंतिम सामन्यामध्ये सिनरकडून अल्कराजचा चार सेट्समध्ये पराभव. लॉर्ड्स कसोटी रंगतदार स्थितीत यजमान इंग्लंडचं भारताला एकशे त्र्याण्णव धावांचं आव्हान. चौथ्या दिवस अखेर भारताची चार बाद अठ्ठावन्न अशी अवस्था. भारतीय अंतराळवीर shubhanshu shukla उद्या परतणार. आज दुपारी साडेचार वाजता सुरू होणार परतीचा प्रवास. कॅलिफोर्नियामधल्या तटवर्ती भागावरती स्पेस एक्स परतणार.